तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज मी जात आहे दर्शनासाठी, तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण निघलेलो आहोत आणि सर्वात पहिलं आपण जाणार आहोत चौधरपाड्या. चौधरपाडा साहिलला घेऊ आणि मग तिथून आपण जाणार आहोत अंबरनाथला. तर चला मग गाईज, आपण पोचलो साहिलच्या घरी. त्याला आता बोलवतो. आता इथे पुढे गाडी फिरून घेतलेली आहेत. इथे साहिल उभा आहे, बसत आहे आता साहिल भाई आणि ओम भाई पाहू शकता.
मुंबई दाखवतो ना.
मग आता कुठे जायचं?
अंबरनाथ.
ठीक आहे, मग चला. तर गाईज, आता आपण पोचलो आहोत उल्हासनगर, पाहू शकता गेट. तर गाईज, आम्ही पोचलेलो आता अंबरनाथमध्ये आणि इथून ट्रेन क्रॉस होणार आहे. फाटक लागलेला आहे. गेले दहा पंधरा मिनटं झाले असाच गाडीत बसून आहो. तर गाईज, आम्ही पोचलेलो आहोत इथे अंबरनाथला आणि गाडी आपली युवराज भोईरच्या दाराशीच होती, तरी भाई आम्हाला इकडून तिकडून फिरवतो. आणि पाहू शकता आपल्या समोर आहेत युवराज.
काय बोलतोय?
मग बराच ना?
हो, तू
मी पण बरा आहे, एकदम मजेत.
पण पहिल्यांदा आलो.
मग तू आम्हाला बोलवी बोलूशील तेव्हा येऊ ना, बोल सबस्क्राईब करायला.
हॅलो गाईज, भाई लाईक लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा भाईला. प्रगती उद्या जरा प्रगती.
आम्ही आता पोचलेलो आहोत. पाहू शकता मूर्ती, अतिशय सुंदर अशी मूर्ती आणि डेकोरेशन पण पाहू शकता तुम्ही.
बोल आणखी. ये ये वर ये ये वरती.
साहिल तर हे दर्शन घेताना. आता गाईज आम्ही निघलेलो आहोत युवराजच्या घरातून आणि आता जात आहेत प्रथम आमचा डिप्लोमाचा मित्र आहे त्याच्या घरी. तर चला, याचं प्रोजेक्ट केले त्याने, त्याचे जीवावर पास झाले.
माझं प्रोजेक्ट केलं ना त्यांनी <laughs> दोन सेमिस्टर.
पुढचा आम्ही दोन बाईने सोडला आमचा अर्धवट अर्धवट रस्ता सोडलेला आहे. तर गाईज, आता आम्ही पोचलो आहोत अंबरनाथ पोलीस स्टेशन जवळ आणि पाहू शकता गावदेवी ग्राउंड. मग बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे.
ऐकर आहे, आम्ही पण एकदम मजेत.
तुम्ही कसे आहेत?
सांग लाईक लाईक फॉलो सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर करा. Milind patil Vlogs.
ठीक आहे, चला.
काय आता निघलो आम्ही प्रथम बोंबलेच्या घरा गणपतींना.
बोंबील
पाप <laughs> बोंबले छाला नावानच नॉनव्हेज आहे.
शिवू नको ना देव, फॅमिली व्लॉग आपला.
अरे मग फॅमिली कुठं शिवा दिल्या भाई.
चालले
गाईज व्हिडिओ फास्ट नाही केली आहे. आपला भाऊ जरा स्पीडमध्ये नेता. आता याचा उडवणार आहे याला.
भाई, पावसान भिजते.
पावसात भिजून भिजून एवढे कष्ट घेऊन आम्हाला घ्यायला आलेलं आहे हो.
हो, तुझी बाईक
ना ना चाल. पाहू शकतात गाईज तुम्ही मिलिंद पाटील यांची ड्रायव्हिंग स्किल्स. नुसती सुसाट निघल्यान. ताम चहाला उराचा यो.
साहिलची आवड दाखव ना, साहिलची हवा टाईट झालेली आहे.
साहिल आपला चार सीटबेल्ट लावून बसलेला आहे पाठी. साहिल तुला काय बोलायचं आहे का? साहिल दिसतच नाही रे. साहिल काला झाला.
साहिल साहिलच्या बरोबर बरोबर कोण आहे आपल्या ग्रुपमध्ये?
हा ना साहिल आवरा गोरा कोण नाही. काय मी बी जायला जाम भारी दिसतो रे. गोरा गोरा पण फुलासारखा चाल
अरे रस्ते रीती टेकली यावी.
होती इथं ना. आता आम्ही कारकाटात जाणार होतो. हे एवढी कष्ट करायला आलाय ना आम्ही. घर कुठलं आहे?
घर कुठलं आहे?
सामने.
ठीक आहे, साई कृपा.
चला गाईज तुम्हाला आता बाप्पाचे दर्शन करवतो.
आपण जात आहोत आता प्रथमच्या घरी. चला, आम्ही पोचलेलो आहोत प्रथमच्या घरी. मग आपले लॉग वगैरे बघतो का नाही?
अरे मग शंभर टक्के काही सबस्क्राईब करून.
काय साहिल?
हे पॅन बंद कर.
फॅन बंद कर बाई. घ्यायची अर्धी.
डिग्रीचा सर्टिफिकेट लवकर येऊन दे.
व्लॉगिंग चॅनल ग्रो होऊ दे.
तर गाईज, हे माझे डिप्लोमाचे मित्र, हा प्रथम, साहिल, युवराज, मला तर ओळखतच असाल.
आमचा सर्वांचा लाडका मिलिंद दादा.
आम्ही एक वर्षानंतर भेटतोय.
आणि आम्ही कधी माहिती आर सी बी जिंकल्यापासून भेटलोच नव्हतो. आता आर सी बी जिंकले मग
साहिल तरांच्या डोळ्यात अश्रू आलते जिंकल्यावर. एवढ्या वर्षांची मेहनत पार आली.
अश्रू बघा, अश्रू बघायला नव्हते भेटले.
आता पण पुसत आहेत सगळे. आम्ही रोहित शर्माचे पण एकटा फक्त विराट कोहलीचा.
आर सी बी वाला
एकटाच किंग आहे.
म्हणे एकदाच जिंकलाय.
अठरा वर्षातून.
काहीच ब्लॉगमध्ये आला नव्हता म्हणून याला परत उचलायला लावलेला आहे. हां, सेवा करत आहे आमची, समाजसेवा हीच खरी ईश्वर सेवा. गाईस पाहू शकता मूर्ती अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि डेकोरेशन पण पाहू शकता.
गाईज, एक एक सेमिस्टर याच्यामुळे पास झालो मी. माझ्या शिटा बिटा प्रोजेक्ट बिजेक्ट याच्या जीवावर मी,
मग किती
यांची कृपा.
किती टक्के आहेत तुला?
राहू दे आता, ते सांगायचं नसतं, नाही तर पोर नाही देणार कोण फ्युचरमध्ये म्हणा. आहे ना.
तर गाईज निघतो आम्ही. असंच होतं.
अरे
ये मग गणपती ना आपले दहा दिवसाचे आहेत.
अरे नक्की नक्की भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये.
युवराज तू पण आहे.
हो येतोय.
तर चला गाईज, गाडी बघू शकता काय दिसते, एकदम पॉलिश बिलिश मारून आणलेले आहेत.
चला स्थल पाठव आता, मिलिंद पाटला आहे तू.
उरकून टाकू.
परत स्वागत आहे कंटिन्यू ब्लॉगिंगमध्ये. आमची सिक्युरिटी टाईट आहे वाईज. तर बाहेर पण तर सोडायला आम्हाला पोलिसांचा डब्बा आलेला आहे.
पॉ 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 पॉ.
पॉ पॉ असतं.
अरे लोकेशन
काही एवढं इथपर्यंत आमची सिक्युरिटी होती, तर आम्ही सरळ चाललो.
आवरच पैसे दिलेले आम्ही त्यांना, पैसे कापला.
आवरत पैसा दिला तर बाहेर निघायचं, राईट मारा. काही आमचा सुप्रसिद्ध हॉल रोटरी क्लब अंबरनाथ. इकडं हाल्याचा पाडा फेमस. काय तुला तुम्हाला आमची शाळा बी दाखवतो.
नावावरून जास्त फेमस वाटतो आम्हाला.
हिचं नाव आहे भगिनी मंडळ, पण तिला सगळी बोलतात भगिनी मंडळ, भंगी मंडळ.
हा त्याच शाळेत शिकलेले आहेत.
त्या शाळेत शिकलो मी. आलं यो फ्लॅश मारत
फोटो भेटला त्यांना, स्क्रीनशॉट.
त्याने फोटो काढला आपला स्क्रीनशॉट.
आता कुठे जायचं आपल्याला?
सरळ
सरळ. आणि हा रस्ता कुठे येतो?
यो रस्ता सुप्रसिद्ध शिवमंदिर अंबरनाथ.
शिव इथे.
काहीच तुम्हाला टाइम असता तर आम्ही दाखवला असता शिवमंदिर. आता भरलाय पुरा पाण्याने.
ए ए वाघ आलेला आहे मधीन.
हे ताप उरला
नाही बोललं की नाही घाबरवणार.
मधीन वाघ आलता गाईज. कंटिन्यू गाईज.
तर गाईज थोडी कॅमेऱ्याची सेटिंग बिघडली होती, तर आता ती व्यवस्थित करून
तिथे हा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नाही, आमची माझी शाळा म्हणजे भगिनी मंडळ, सुहासिनी प्रभाकर अधिकारी माध्यमिक विद्यालय. अशा प्रकारे
अतिशय चांगली अशी शाळा आहे आणि खूप खूप चांगले सर आहेत तिथे, खूप चांगले मार्गदर्शन करतात आणि मार्गदर्शनाचा रिझल्ट आपल्यासमोर आहे.
अशी हा शाळा आहे.
युवराज भोईर दोन वर्षामध्ये दोन आपल्या दोन सेमिस्टरमध्ये सोळा केट्यांचा उद्घाटन त्यांनी केलेलं आहे.
गाईज काही नाही, फेक बात आहे गाईज. माझ्या नंतर प्रॉब्लेम म्हणला ज्याला पोर नाही येणार कोण त्याला विचारायच्या ऐवजी गाईज.
मॅगी कट करीन तो.
पण मी I T I पुरा पा हे झालंय, पूर्ण केलंय हा काही.
I T I पूर्ण केले बाई, काही पण बोला बाई, I T I pass
दोन वर्ष ज्या लॉकडाऊनमध्ये मी गेलतो
बस पाच झाला.
तेव्हाच.
Right left.
Right.
Guys location आपल्याला माहिती नाही, त्यासाठी आम्ही मार्गदर्शक युवराज भोईर आपल्यासोबत ठेवलेला आहे.
इकडे का
हम्म. चाई फॉर्च्युनर ना थांबवला नाही, हिला थांबव जायला.
आता युद्ध होणार होता, सोडला आम्ही त्याला.
युद्ध होणार होता मग वाचला होता. त्याने गाडी पहिले रिवर्स घेतली, ते आम्ही दाखवलं नाही ब्लॉगमध्ये. कसं त्या फॉर्च्युनरवाल्यांचा बी जरा रुतबा कमी नको व्हायला. या गाईज रिॲक्शन, गाईज थारचे रिॲक्शन जाम भारी येतात.
फोटो घेतात आम्ही.
जो फेमस रामदेव मिठाईवाला.
हा,
गाईज लवकरात लवकर सबस्क्रायबर्स वाढवा, व्ह्यूज वाढवा. व्ह्यूज गेल्या कसं आम्हाला प्रोत्साहन भेटेल ना, मग आम्ही बी इन्स्पायर होऊ मिलिंद पाटीलची, मग आम्ही बी ब्लॉगिंग वगैरे चालू करू. गाईज
ब्लॉगिंग नाही, तू ट्रेनिंग दे युट्यूबला.
डिफेंडर घ्यायचे गाई, डिफेंडर घ्यायचे,
ड्रायव्हिंगची ड्रायव्हिंग स्किल तर नाही आहेत आपल्याला, मिलिंद पाटलाच्या बाहेर आहे.
डिफेंडर घ्यायचे आता, त्याच्यासाठी मेहनत चालू आहे.
डिफेंडर घ्यायची आहे, मेहनत चालू आहे. हे झालं आपण आपल्या घराची तर आता.
युवराज भाऊला बाय बाय करून आम्ही निघतो आमच्या पुढच्या मार्गाला. ठीक आहे ना. आणि जिम ट्रेनर युवराज भोईर
टिप्स चालू आहे, करायला लागतील.
सारखं चला बाई, भेटा सगळे.
शिवाय देत आहेत. तर चला ये मग गणपतीना पूर्ण.
हो येतं.
आता आम्ही पोचलेलो आहोत उंबर्डे गावामध्ये. उंबर्डे गावामध्ये पण माझा मित्र आहे, तर त्याच्या घरी जाऊन दाखवतो. आता आम्ही दोघेच आहेत ना. गाईज, आपले डिप्लोमाचे मित्र राज पाटील. मग बाकी बराच ना?
बरे आहेत ना भाऊ?
हो, आम्ही एकदम मजेत. तुम्ही?
एकदम मजेत. या या या.
तर चला,
तुमच्या
तर बघू शकता तुम्ही डेकोरेशन आणि मूर्ती पण अतिशय सुंदर अशी आहे. तर गाईज, आपल्यासोबत आहे आपले डिप्लोमाचे मित्र राज पाटील, इकडे साहिल नरे.
आल्याबद्दल धन्यवाद भाऊ, खूप कृपा झाली तुमच्या आल्याबद्दल, त्यासाठी धन्यवाद.
ऐकलंय की ऑल क्लिअर झालाय,
ऑल क्लिअर झालेलं आहे, पहिल्यांदा झालेलं आहे. म्हणजे देवाला नारळ फोडा, त्यावरूनच ऑल क्लिअर होतं.
बघितला.
म्हणजे अजून काही पर्याय नाही, देवाला नारळ फोडत जा.
तर गाईज, खूप वेळ झाला, आता निघतोय आम्ही.
प्रिंटर द्या. चला, आल्याबद्दल धन्यवाद.
ये मग आपल्या गणपतींना दहा दिवस आहेत
पुन्हा या, मी पुन्हा येईन, तुम्ही पुन्हा या.
बस का. आता आम्ही निघतो. पहिला साहिलची डिलिव्हरी करतो, मग मी पण घरी जातो. गाईज, आता आपण आहोत बापगावमध्ये. पाहू शकता काय अवस्था झालेली आहे रोडची. खूप मोठा खड्डा होता, तर माती टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आणि आत्ता गाईज आपण पोचलेलो आहोत घरी. कसा वाटला आजचा व्लॉग? तर चॅनलला
सरप्राईज करा.
आणि लाईक करा.
करा.